प्रणाम आत्मवंदन. युनिक रेकी पथमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आहे मकर संक्रांती आणि षटतिला एकादशी यांचा असा दुर्लभ संयोग आहे. या दिवशी एकादशीचा उपवास तर केलाच जातो, पण आज सूर्यनारायणांची कृपा प्राप्त करण्यासाठी तसे श्री विष्णूंची कृपा प्राप्त करण्यासाठी आपण सप्तचक्र ध्यान साधना करणार आहोत. त्याद्वारे आपल्या संपूर्ण चक्रांना जागृत करणार आहोत, प्रत्येक चक्राच्या बीजमंत्राद्वारे. आणि आज या दिव्य ऊर्जेला आपण अग्नितत्वरूपी ऊर्जा प्रदान करणार आहोत. अग्नितत्वरूपी ऊर्जा म्हणजेच आपले मणिपूर चक्र, अन्नमय कोश, याद्वारे आपल्या शरीरातील प्रत्येक चक्रांना आपण सक्षम आणि सुदृढ करणार आहोत. चला तर मग या ध्यान साधनेला सुरुवात करण्यापूर्वी माझे माता पिता, गुरु सद्गुरू, सर्व देवी देवता, साधू संत ऋषीमुनी, नवग्रहादी देवता, नक्षत्र देवता, तसेच विश्वातील सर्व रेखीचे गुरु आणि माझ्या परिवारातील सर्व सदस्य यांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. चला आजची आपण ही ध्यान साधना सुरू करणार आहोत. प्रथम आपल्या दोन्ही हातांचे घर्षण करा आणि दोन्ही हातांचे घर्षण करून आपण असे थोडेसे पुढं मागे करा. एक ब्रह्मांडीय दिव्य ऊर्जांचा आपण एक चीबॉल बनवणार आहोत. आज ह्या चीबॉलला आपण सोनेरी रंगामध्ये पाहायचं आहे. अग्नितत्वरूपी ऊर्जेच्या या चीबॉलला आपण सोनेरी रंगामध्ये पहा. या चीबॉलवर आपण ओम काढूया, स्वस्तिक काढूया आणि त्रिशूल काढूया. आणि आजचा बीज मंत्र आपण मकर संक्रांत म्हणजेच अग्नितत्व म्हणजे सूर्यदेवतांचा बीज मंत्र रम काढूया. आणि या चीबॉलमध्ये आपल्या कुटुंबातील सर्व सदस्य, आपले माता पिता, माहेरकडचे सर्व सदस्य, सासरकडचे सासू सासरे, ननंद दीर जावा, तसेच इतर नातेवाईक, भाऊबंद, आपले इतर मित्र मैत्रिणी, शेजारी, आप्तस्वकीय सर्वांना तसेच आपली वास्तू यांना आमंत्रित करूया. कल्पनेने पहा, या चिबालमध्ये सर्वजण उपस्थित झालेले आहे. आता आपण जी ध्यान साधना करणार आहोत सप्तचक्रांची, त्याद्वारे त्यांनाही ऊर्जा प्रदान होईल. म्हणून हा चिबाल समोर ठेवा. आता दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात हे आपल्या मूलाधार चक्रावर पाठीच्या मागे ठेवा. एक सावकाश दीर्घ श्वास घ्या. लांब. कल्पनेने पहा, ब्रह्मांडातील लाल रंगाची दिव्य ऊर्जा माझ्या मूलाधार चक्रामध्ये प्रवाहित होत असून माझे मूलाधार चक्र अग्नितत्वाशी, पृथ्वी तत्वाशी एकरूप होत आहे. पृथ्वी तत्व हे मूलाधार चक्राचे, तसेच आज मकर संक्रांती सूर्यदेवतांचे अग्नितत्व याशी एकरूप होत आहे आणि माझ्या मूलाधार चक्रातील संपूर्ण अवयव ह्या अग्नितत्व ऊर्जेने सक्षम सुदृढ होत आहे. एक दीर्घ श्वास घ्या. लांब. कल्पनेने पहा, माझे दोन्ही पाय, पायांचे तळवे, घोटे, पोटऱ्या, गुडघे, मांड्या, गुदद्वार संपूर्ण मूलाधार चक्राशी संपर्कात येणारे सर्व अवयव यांचे कार्य उत्तमरित्या होत असून अग्नितत्वाचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. माझ्यामध्ये चेतना निर्माण केल्याबद्दल आणि माझ्या ह्या देहरूपी मंदिरात तो वास्तव्य केल्याबद्दल प्रत्येक चक्रातील अग्नितत्व आज मी सक्षम आणि सुदृढ करत आहे. या ब्रह्मांडीय दैवी ऊर्जांचे खूप खूप धन्यवाद. मी स्वतःचे प्रत्येक काम स्वतःहून करत असू माझ्या पायांचे खूप खूप धन्यवाद. मला प्रत्येक गोष्टीत साथ देता त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आज या शुभदिनी मी या ब्रह्मांडीय ऊर्जांना आव्हान करते. मी सतत आणि निरंतर तुमची ही ध्यान साधना करेल. या ध्यान साधनेसाठी तुम्ही सदैव मला सहकार्य करा, त्याबद्दल मी तुमच्या चरणी नतमस्तक होत आहे. कृपया मला तुमचा सहवास आणि तुमचा आशीर्वाद प्राप्त व्हावा, त्याबद्दल मी तुमच्या चरणी नतमस्तक होत आहे.
तुम्ही मला आशीर्वाद दिला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. माझे माझ्या स्वतःवर आणि ब्रह्मांडी दिव्य ऊर्जांवर खूप खूप प्रेम आहे. दोन्ही हात समोर आणा, दोन्ही हातांचे घर्षण करा आणि दोन्ही हात हे आपले नाभीच्या दोन बोटे खाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. एक दीर्घ श्वास घ्या. श्वास सोडताना वाम वाम. कल्पनेने पहा, ब्रह्मांडातील दिव्य ऊर्जा प्रकाश, केसरी रंगाची ऊर्जा माझ्या स्वाधिष्ठान चक्रामध्ये प्रवाहित होत असून जलतत्वरूपी स्वाधिष्ठान चक्र आज या मकर संक्रांतीच्या दिव्य पर्वामध्ये अग्नितत्वाला ग्रहण करत आहे. पहा, अग्नितत्व. प्रत्येक वस्तूला एक चेतना असते, प्रत्येक वस्तूला एक स्वतःचे अस्तित्व असते. जेव्हा वस्तू पूर्ण स्थिर होते, ती शांत होते, थंड होते, तिला उष्णताची गरज असते. तिच्यामध्ये दिव्य ऊर्जा आणि उष्णता प्रदान करणाऱ्या या सूर्यदेवतांचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. ते माझ्या स्वाधिष्ठान चक्रामध्ये प्रवाहित होत असून माझ्या स्वाधिष्ठान चक्रातील प्रत्येक अवयव उत्तमरित्या कार्य करत आहे. रक्तशुद्धीकरण प्रक्रिया तसेच माझ्या इतर छोट्या बारीक गोष्टीही उत्तमरित्या होत आहे. या ब्रह्मांडी दिव्य ऊर्जांचे आणि अग्नि तत्वाचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. दोन्ही हात समोर आणा आणि दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात आपले नाभीच्या दोन बोटेवर रम राम. कल्पनेने पहा, ब्रह्मांडातील दिव्य ऊर्जा, पिवळ्या रंगाची दिव्य ऊर्जा प्रकाश माझ्या मणिपूर चक्रामध्ये प्रवाहित होत आहे. माझ्या मणिपूर चक्र अग्नि तत्वाशी एकरूप होत असून आजच्या या दिव्य मंगलमय दिवशी मकर संक्रांत आणि षडतीला एकादशीच्या या दिव्य योगावरती श्री हरी विष्णूंची कृपा आणि आशीर्वाद मला प्राप्त होत आहे. अन्नमय कोश माझा उत्तमरित्या कार्य करत आहे. या ब्रह्मांडी दिव्य ऊर्जांचे आणि श्री वसुदेवांचे खूप खूप धन्यवाद. या देहरूपी मंदिरात माझा अन्नमय कोश उत्तमरित्या कार्य करत आहे. या अन्नमय कोशाद्वारे माझ्या शरीराचे पोषण उत्तमरित्या होत आहे. या देवी ऊर्जांचे खूप खूप आभार. माझे माझ्या स्वतःवर तसेच या ऊर्जांवर, या परमात्मा शक्तीवर खूप खूप प्रेम आहे. दोन्ही हात पुढे आणा. दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. एक दीर्घ श्वास घ्या. यम यम. ब्रह्मांडातील निळ्या हिरव्या रंगाची दिव्य ऊर्जा माझ्या अनाहत चक्रामध्ये प्रवाहित होत असून माझे अनाहत चक्र वायुतत्वरूपी ऊर्जा ग्रहण करत असून आज या शुभदिनी अग्नितत्वरूपी ऊर्जा माझ्या या अनाहत चक्राला प्राप्त होत असून अग्नितत्वाद्वारे माझ्या अनाहत चक्राला सक्षम आणि सुदृढ होत आहे. माझ्या अनाहत चक्रामध्ये अग्नी आणि वायू या दोन्ही तत्वांचे संतुलन झालेले असून या देहरूपी मंदिरात माझ्या शरीरामध्ये सर्व क्रिया उत्तमरित्या होत आहे. या परमात्म्याची कृपा मला प्राप्त होत असून वायुतत्वरूपी श्री हनुमानजींचे आशीर्वाद मला प्राप्त होत आहे. या ब्रह्मांडी दिव्य ऊर्जांचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. माझ्या या अनाहत चक्रातील रक्त रक्तप्रसारण क्रिया तसेच श्वसनाची क्रिया, फुफ्फुसाचे कार्य, हृदयाचे कार्य उत्तमरित्या होत असून माझा आनंदमय कोश हा वृद्धिंगत होत आहे. ह्या ब्रह्मांडी देवी ऊर्जाचे खूप खूप धन्यवाद. माझ्या माझ्या स्वतःवर आणि या ऊर्जांवर खूप प्रेम आहे. दोन्ही हात समोर आणा आणि दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात आपल्या विशुद्धी चक्रावर म्हणजे कंठावर ठेवा. एक दीर्घ श्वास घ्या, सावकाश सोडताना. हा हा. ब्रह्मांडातील आकाशी रंगाची दिव्य ऊर्जा प्रकाश माझ्या विशुद्धी चक्रामध्ये प्रवाहित होत असून माझे विशुद्धी चक्र आकाश तत्वाशी एकरूप होत आहे. आजच्या या मंगलमय दिनी मकर संक्रांती आणि षडतीला एकादशीच्या या मंगलमय दिनी अग्नि तत्वरूपी ऊर्जा माझ्या विशुद्धी चक्राला सक्षम आणि सुदृढ करत आहे. माझ्या वाणीतील सर्व दोष अवरोध ह्या अग्नीद्वारे विरघळून जात आहे आणि त्या जागी माझ्या वाणीमध्ये सत्यता, परखडता, माधुर्य आणि प्रेम निर्माण होत आहे. या अग्नि तत्वाचे, परमतत्वाचे खूप खूप आभार, खूप खूप आभार. माझे विशुद्धी चक्र सक्षम आणि सुदृढ झाले आहे. या दिव्य ऊर्जांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. माझे माझ्या स्वतःवर तसेच या ब्रह्मांडीय दिव्य ऊर्जांवर खूप खूप प्रेम आहे. या अग्नि तत्व ऊर्जाद्वारे माझे विशुद्धी चक्र सक्षम आणि सुदृढ झाले आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दोन्ही हात समोर आणा आणि दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हाते आपल्या आज्ञा चक्रावर ठेवा. सावकाश एक दीर्घ श्वास घ्या. ओम. ओम. कल्पनेने पहा, ब्रह्मांडातील दिव्य निळ्या रंगाची ऊर्जा माझ्या अनाहत चक्रामध्ये प्रवाहित होत असून आजच्या या मंगल दिनी अग्नितत्वरूपी ऊर्जा माझ्या आज्ञा चक्राला ऊर्जांकित करत आहे, प्रवाहित करत आहे. माझे आज्ञा चक्र या दिव्य ऊर्जाद्वारे जागृत होत आहे. मला माझ्या सद्गुरूंची कृपा आणि आशीर्वाद लाभत आहे. या माझ्या आज्ञा चक्राद्वारे माझ्या गुरूंचे आशीर्वाद आणि कृपा मला प्राप्त होत असून मी प्रत्येक गोष्टीशी समतोलता, समानता, एकसंघता, औदार्य आणि सर्वांविषयी निखळ प्रेम, विश्वास, भक्ती, ज्ञानसाधना याद्वारे मी प्रत्येकाशी समत्व भावाने एकरूप होत आहे. म्हणजेच माझ्या आज्ञाचक्राद्वारे मी सर्व ब्रह्मांडात आई या श्री विष्णू हरींची कृपा प्राप्त करून घेत असून माझ्याद्वारे इतरांनाही ही कृपा प्राप्त होत आहे. या ब्रह्मांडी दिव्य ऊर्जांचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. माझे या ब्रह्मांडी दिव्य ऊर्जांवर व स्वतःवर खूप खूप प्रेम आहे. दोन्ही हात पुढे आणा, दोन्ही हातांचे घर्षण करा आणि दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात आपल्या सहस्रार चक्रावर ठेवा. ओम ओम.
ओम. ही ब्रह्मांडी दिव्य ऊर्जा माझ्या सहस्रार चक्रामध्ये प्रवाहित होत असून माझे सहस्रार चक्र सर्वदारेषु देहस्मिन् प्रकाश उपजायते. ज्ञान यदा तदा विद्याधिवृद्ध सतमृत्युताः. म्हणजेच या देहाची सर्वद्वारे ज्ञानाने प्रकाशित होत आहेत तेव्हा सत्वगुणांच्या प्रकटीकरणाचा अनुभव येतो आहे. याचाच अर्थ दोन नेत्र, दोन कान, दोन नाकपुड्या, तोंड, जननेंद्रिय आणि गुदा अशा शरीरामध्ये नऊ द्वारे आहेत. जेव्हा प्रत्येक द्वार सद्गुणांच्या लक्षणाने प्रकाशित होते तेव्हा मनुष्यात सद्गुणांची वाढ झाली आहे. सद्गुणांनी मनुष्य जीवन मनुष्य जन्मात जीवनातील सर्व गोष्टी योग्य स्थितीत होऊ शकतात, घडत असतात. सर्व गोष्टी योग्य रीतीने मनुष्य ऐकू शकतो. सर्व गोष्टींची रुची यथार्थ रीतीने तो घेऊ शकतो. सद्गुणी मनुष्य अंतर्बाह्य शुचिर्भूत होतो आणि त्याच्या प्रत्येक इंद्रियरूपी द्वारांमध्ये सुखाची वृद्धी होते. हीच सत्वगुणांची अवस्था आहे. या ब्रह्मांडी दिव्य ऊर्जाद्वारे ही सत्वगुणी अवस्था माझ्या देहातील प्रत्येक चक्रांना प्राप्त झाली आहे. दोन्ही हात वर करा, कल्पनेने पहा, ही ब्रह्मांड दिव्य ऊर्जा माझ्या हातामार्फत माझ्या शरीरातील प्रत्येक चक्रांना प्राप्त होत आहे. प्रत्येक चक्र माझे ऊर्जांकित सक्षम आणि सुदृढ होत आहे. दोन्ही हात सावकाश खाली आणा, पुढे टेकवा, ग्राउंडिंग ग्राउंडिंग म्हणा. या ब्रह्मांड दिव्य ऊर्जांचे खूप खूप आभार. या देहरूपी मंदिरात मी परमात्म्याची उपासना साधना करत आहे आणि परमात्म्याचे अधिष्ठान माझ्या हृदयात निरंतर वसू दे. आपला चीबॉल घ्या समोर ठेवलेला. चीबॉलमध्ये आपण आपल्या संपूर्ण कुटुंबियांना आमंत्रित केले आहे. पहा, ह्या चीबॉलमध्ये प्रत्येकाला ही ऊर्जा प्रदान होत आहे. ब्रह्मांडी दिव्य ऊर्जा या प्रत्येकामध्ये प्रवाहित होत असून प्रत्येक व्यक्ती, वस्तू, नातं हे आनंदमय होत आहे.
जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती या आजच्या सूर्यदेवतांच्या अग्नीमध्ये दहन होऊन नष्ट होत आहे आणि त्या जागी सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक विचार प्रकट होत आहे. जीवनात सर्वांच्या मंगलमय होत आहे. प्रत्येकाच्या जीवनात यथार्थ सुख प्राप्त होत असून समृद्धी प्राप्त होत आहे. जीवन आनंदमय होत आहे. प्रत्येक व्यक्ती शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या सक्षम आणि सुदृढ झाले. या चिबाला कव्हर करा, नमस्कार करा, चिबारवर ओम काढा आणि हा चिबार ब्रह्मांडामध्ये पुढील काही दिवसासाठी ठेवा. स्वतःभोवती रांगोळ काढा. चौकोरे शुद्ध हो, शांत हो, मुक्त. या ब्रह्मांडी दिव्य ऊर्जाद्वारे मी माझ्याबरोबर असणारे संपूर्ण साधक, संपूर्ण व्यक्ती ह्या ब्रह्मांडी दिव्य ऊर्जाद्वारे सर्व साक्षी वैश्विक शक्तीद्वारे प्रत्येकाचे अनुग्रह शक्ती, तिरोधान शक्ती, इच्छाशक्ती, क्रियाशक्तीद्वारे प्रत्येकाचे कल्याण होत आहे. प्रत्येकाला ही वैश्विक शक्ती शारीरिक, मानसिक, भावनिक, कायिक, वाचिक, आदिदैविक, आदिभौतिक, आध्यात्मिक, आर्थिक आणि बौद्धिकदृष्ट्या सक्षम आणि सुदृढ करत आहे. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंटही करा. जय सद्गुरू. पुन्हा भेटूया.